ज्यांच्या ज्यांना आम्ही सहकार्य केलं ते सगळे आज विरोधामध्ये जात आहेत. यांचा जर पैराच फेडायचा असेल तर विधानसभेचं रणांगण लांब नाही, यातल्या एकेकाचा पैरा येणाऱ्या काळामध्ये आम्ही भावानो फेडूया. एकेका खासदारावरती शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. दहा वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकालामध्ये सत्यजित आबा शाहूवाडी सोडून बाहेर पडलेले नाहीत. ते तुमचे आमचे प्रश्न काय हातामध्ये घेणार? जरी त्यांच्या खांद्यावरती झेंडा शिवसेनेचा असला तरी त्याचा दांडा मात्र काँग्रेसचा आहे. भावानो, ही षडयंत्र तुम्ही ओळखा. सत्यजित आबा तर पासंगालाही पुरणार नाहीत आणि धैर्यशील माने हे तर आमचे स्पर्धकच नाही. या विभागातून एकमेव आणि एकमेव राजू शेट्टीच निर्णयाला जाऊ शकतात हे लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या गावचं ग्रामदैवत कल्लेश्वराच्या पायाशी नतमस्तक होतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. बाबानो, आजपर्यंत या अब्दुललाट गावामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मी अनेक वेळेला आलोय, पण आज मात्र तुमच्याकडं काहीतरी मागायला आलोय. कारण इतकं भरभरून तुम्हाला चळवळीनं दिलेलं आहे. आता फक्त एकच मागणी करायला आलोय की तुमचं एक अनमोल मत राजू शेट्टी नावाच्या एका संघर्ष नायकाला तुम्ही द्या, हे मागणं मागण्यासाठी या ठिकाणी आलोय. भावानो, राजकारण हा एक माइंड गेम आहे आणि कॉर्पोरेट जगाच्या तालावरती तो नाचतो आहे. द्वेषाचं, जातीचं आणि पक्षाचं अग्निकुंड धगधगत ठेवणं हा या राजकारणाचा अजेंडा आहे. वारांगणीसारखी रूप बदलणं हा या राजकारणाचा धर्म आहे. विश्वासघात, खून, अत्याचार हे त्याच्या पायाखालचे दगड आहेत. मातीवरती स्वप्न रेखाटणारी आम्ही माणसं या राजकारणाकडून आमचं जगणं सुकर व्हावं ही फक्त आमची अपेक्षा आहे. एका बाजूला राजू शेट्टी नावाचा एक संघर्ष नायक मैदानामध्ये उभा आहे, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना मारणाऱ्या गुन्हेगारांचे वंशज उभे आहेत हे भावानो लक्षामध्ये घ्या. इसवी सन पूर्व साडेतीन हजार वर्षाचा इतिहास अभ्यासणारा मी माणूस आहे. महाभारतामध्ये धृतराष्ट्राला मार्गदर्शन करणारा कनक होता. हेच कनक आता महाविकास आघाडीमध्येही आहेत आणि हेच कनक आता महायुतीमध्ये सुद्धा आहेत. महाभारतामध्ये शकुनी होता, आज शकुनींच्या फौजा राजकारणामध्ये आहेत हे एकदा लक्षामध्ये घ्या.
महाभारतामध्ये श्रीकृष्ण जेव्हा शिष्टाईला गेले त्यावेळेला दुर्योधनाकडं त्यांनी एवढंच मागितलं, फक्त पाच गावं पांडवांना तू दे, सुईच्या अग्रभागावरती मावेल एवढा एक कणही मातीचा तुला देणार नाही, असं जेव्हा दुर्योधन म्हणाले तेव्हा महाभारतीय युद्ध उभा राहिलं. गेली पंचवीस वर्ष संघर्षाच्या आखाड्यामध्ये केवळ हातकणंगले मतदारसंघ नव्हे तर या संपूर्ण देशामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं गोरगरीब आणि कष्टकऱ्यांच्यासाठी उभे केलेले लढे आणि या गोरगरिबांचं सुखमय केलेलं जीवन आम्ही एवढंच फक्त मागत होतो, एक हातकणंगले मतदारसंघ आम्हाला द्या, पण तो सुद्धा तुम्हाला देणार नाही. म्हणजे ही महाभारतातल्या शिष्टाईची परत पुनरावृत्ती या ठिकाणी होते आहे. तिथं दुर्योधन जिंकला नाही, तिथं पांडव जिंकले. मला विश्वास आहे याही मैदानामध्ये राजू शेट्टी आणि राजू शेट्टीच जिंकणार आहे. जवळजवळ एकवीस हजार नऊशे पंधरा इतके अठरा ते एकोणीस वयोगटातले तरुण या लोकसभेला कोल्हापूर जिल्ह्यातून मतदान करणार आहे. त्या तरुणांना मी आवाहन करणार आहे भावानो की हा देश उद्याच्या काळामध्ये तुमच्या खांद्यावरती विसावला जाणार आहे. पीएम केअर फंड म्हणजे काय तुम्हाला चांगलं माहित आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचं गणित तुम्हाला चांगलं माहित आहे, कॉर्पोरेट जगताला दिली जाणारी कर्जमाफी आणि कॉर्पोरेट जगताच्या तालावरती चालणारं सरकार हे तुम्हाला चांगलं माहित आहे, ईडी तुम्हाला माहित आहे, सीबीआय तुम्हाला माहित आहे, जातीय ध्रुवीकरण हे लोक कसे करतायत हे तुम्हाला माहित आहे. आणि या देशामध्ये खंडोगंती पक्ष जे राजकारण करतायत त्याच्या पायाखालचा अजेंडा सुद्धा तुम्हाला माहित आहे. तेव्हा तुमच्याकडून मी एवढीच अपेक्षा करतोय की भूल भुलैयाला भुलू नका. आता चाललेल्या या साधारणतः राजकीय गेमचा बळी तुम्ही पडू नका. धैर्यशील माने असतील किंवा सत्यजित आबा पाटील असतील, हे आमचे शत्रू नाहीत, पण राजू शेट्टींच्या पासंगाला सुद्धा हे पुरणार नाहीत याचा मात्र मला विश्वास आहे भावानो, तो तुम्ही एकदा बघून घ्या. आम्ही काय मागत होतो तुमच्याकडे? अरे आमचा एक मशिया, आमचा एक संघर्ष नायक त्या लोकसभेच्या प्रांगणामध्ये जावा, आमचं जगणं त्यानं सुकर होतंय हे लक्षामध्ये घ्या. तुम्ही जर नाकारणार असाल तर हे युद्ध आता अटळ आहे हे लक्षामध्ये घ्या. आणि या युद्ध काळामध्ये वेगवेगळ्या अफवा अशा पेरल्या जातात. राजू शेट्टींना बदनाम करणं हा यांचा खरं तर धंदाच आहे. अरे राजू शेट्टींना बदनाम करत असताना गेल्या पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये राजू शेट्टींनी कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरकडून जर एक रुपया घेतला असेल तर तुम्ही दाखवा, नसेल तर सत्यजित आबा तुम्ही दहा वर्ष आमदार होता, धैर्यशील माने साहेब तुम्ही पाच वर्ष खासदार होता, एका कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेतले नाहीत असा एक माणूस या व्यासपीठावरती तुम्ही मला आणून दाखवा.
आठ हजार दोनशे कोटी रुपयाच्या विकासाचा बुरका इथं सचिन शिंदेनी तुमच्या समोर फाडलाय, लक्षामध्ये घ्या. अरे आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा विकास किमान दहा ते पंधरा टक्केच्या कमिशननं जवळजवळ हजार पंधराशे कोटी रुपये तुम्ही हाणले, त्याचाही हिशेब एकदा ह्या लोकांना तुम्हाला द्यावा लागेल. भावानो, या माणसांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करून निवडणूक जिंकणं हा आमचा मनसुबा नाही. फक्त मी एवढंच सांगायला आलोय की जागं व्हा. शेतकऱ्यांचा मेरू म्हणे, शेतकऱ्यांचं कळसुबाई शिखर या महाराष्ट्रातला आम्ही या लोकसभेच्या डावावरती लावलंय. या चळवळीनं अनेक माणसं गमावलेले आहेत. मला तुम्हाला सांगतो की या चळवळीमध्ये शहीद झालेले जे मृतात्मे आहेत ना, ते इथं अवतीभोवती असे भटकतायत. त्यांचे अतृप्त आत्मे तुम्हाला सांगतील की अरे एक मशिया, एक राजू शेट्टी, त्याला जपा, त्याला जर जपला तर तुमचं जगणं सुकर होणार आहे. हे अतृप्त मृतात्मे सुद्धा या ठिकाणी सांगत तुम्हाला राहतील. अगदी आजचा पेपर बघा, जवळजवळ या निवडणुकीमध्ये पैशाचा, दारूचा आणि ड्रग्जचा जो पूर आलाय, आज अखेर चार हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये जप्त झालेले आहेत. अरे काय चाललंय या देशामध्ये? काय बीजेपी नेमकं करायला लागलेले आहे? महाविकास आघाडी नेमकं काय करायला लागलेले आहे? आतापर्यंतच्या लोकसभेच्या इतिहासामध्ये एवढे पैसे जप्त झाल्याचं उदाहरण नाही आणि अजून निवडणूक जवळजवळ पंचवीस दिवस पुढे आहे. केवढा मोठा पैसा इथं डावावरती लावला जाणार आहे पहा. एकेका खासदारावरती शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत आणि तुमच्या साधारणतः लोकनिधीतून ही निवडणूक आम्ही लढवतोय. राजू शेट्टींना पाच पाच लाख रुपये भेट दिले, निधी दिला, हा भाग वेगळा, पण एका माझ्या शेतकरी भावानं इथं आपल्या घामातले पन्नास रुपये आणून दिले. अरे भावा, तुझ्या पन्नास रुपयाची लाज हा मतदार निश्चितपणानं राखणार आहे आणि राजू शेट्टी विजयी होणार आहे. कारण हे प्रेम मिळवायला फार मोठं नशीब लागतं आणि राजू शेट्टी साहेब हे तुमच्या नशिबामध्ये आहे. मला वाटतं या देशामध्ये लोकनिधीतून निवडणूक लढवणारा हा एकमेव राजू शेट्टी आहे, लक्षामध्ये घ्या. तो समडोळीचा अभिजित पाटील, तो पंढरपूरचा बाहुबली सावळे, अभिजित पाटील गणपतपुळ्यापर्यंत चालत गेले. हा बाहुबली सावळे पंढरपूर पासून जयसिंगपूर पर्यंत चालत आला. तो दगडू गुरवळ नावाचा आमचा सामान्य कार्यकर्ता गेली पाच वर्ष पायामध्ये त्यानं चपला घातल्या नाहीत. हे भाग्य या देशातल्या एकाही राजकारण्याच्या वाट्याला नाही.
आम्ही कधीही हकनाक शरण गेलो नाही, मेलो तरी बेहत्तर, पण मागं आम्ही कधी हटलो नाही. आमच्या धडावरती जे आमचं डोकं आहे ना, ते डोकं एकच सांगत आलं, अरे या देशामध्ये शेतकऱ्यांचा विचार जगायला पाहिजे. नाहीतर माझी विद्वत्ता कोणत्याही पक्षाचे बटीक सहजपणानं झाली असती, पण माझ्या विद्वत्तेला मी कोणत्या पक्षाची बटीक केली नाही भावानो. इथं जयश्रीताई बोलल्या की आमची घरं बदलली, आमची दारं बदलली, आमची मुलं शिकली, आमच्या मुली शिकल्या. हे कशामुळं झालं? राजू शेट्टी नावाच्या संघर्ष नायकानं केलेल्या युद्धामुळं झालं भावानो, हे लक्षामध्ये घ्या. नाहीतर वीस वर्षापूर्वी या अब्दुल्लाची अवस्था काय होती, आज अब्दुल्लाची अवस्था काय आहे हे सांगायला कोणत्या ज्योतिषाला आणायची गरज नाही. शहर आणि खेडी असा एक भेद निर्माण केला जातोय भावानो. आमच्या खांद्यावरती शहर उभी आहेत आणि शहराच्या खांद्यावरती आमची शेती वाढते आहे. आमच्यात भेद करायचा तुम्ही प्रयत्न करू नका. इचलकरंजीला पाणी शंभर टक्के मिळेल, लक्षात घ्या. फक्त दोन हजार एकचा जो लवाद आहे, कृष्णा लवाद, नवा प्रकल्प उभारणार नाही. इचलकरंजीतल्या प्रत्येक सामान्य माणसानं याचाही विचार करा. आम्ही इतर राज्याची आमच्या पाण्यानं अंगण फुलवत गेलो, पण आमच्या इथं नवा प्रकल्प आम्हाला उभा करता येत नाही. हे शल्य सुद्धा कुठंतरी लक्षामध्ये घ्या. तरी मी इथं या व्यासपीठावरती कल्लेश्वराच्या साक्षीनं सांगतो की जर पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये राजू शेट्टींनी इचलकरंजीला जर पाणी नाही दिलं तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला उभा राहायचा नैतिक अधिकार राजू शेट्टींना पोचणार नाही. केवळ पाण्याचाच प्रश्न नाही, तिथल्या यंत्रमाग धारकाचा प्रश्न आहे. आम्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली, सामान्य यंत्रमाग धारकाला सुद्धा ती मिळायला पाहिजे. अरे हुपरीचा जो चांदी उद्योग आहे तिथं क्लस्टरचा प्रश्न आहे, खूप प्रश्न आहेत. ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही, हे आमचं खरं तर दुःख नाही. अगदी अलीकडच्या काळामध्ये आपल्या आबांची उमेदवारी जाहीर झाली आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलं की राजू शेट्टींचा आता विरोधक, कडवा विरोधक हाच आहे. नाही भावानो, लक्षामध्ये घ्या, दहा वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकालामध्ये सत्यजित आबा शाहूवाडी सोडून बाहेर पडलेले नाहीत. ते तुमचे आमचे प्रश्न काय हातामध्ये घेणार? जरी त्यांच्या खांद्यावरती झेंडा शिवसेनेचा असला तरी त्याचा दांडा मात्र काँग्रेसचा आहे. भावानो, ही षडयंत्र तुम्ही ओळखा. अरे शाहूकालीन तळ ते तिथं आपल्या गावातलं बांधू शकले नाहीत, ते इचलकरंजीला पाणी कुठल्या अर्थानं देणार आहेत हे मला तुम्ही सांगा. धैर्यशील माने साहेब, तुम्ही इचलकरंजीचा प्रश्न निकालात काढला का? हाळवणकर साहेब, तुम्ही इचलकरंजीचा प्रश्न निकालात काढला का? आवाडे दादा, तुम्ही निकालात काढला का? अरे राजू शेट्टीवरती हे किटाळ कशासाठी फोडताय? तरी या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो की हा प्रश्न शेतकरी आणि इचलकरंजीकर यांच्या सौहार्दामधनं सुटू शकतो आणि ते आव्हान उद्याच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणानं पूर्ण करणार आहोत. एक चक्रव्यूह राजू शेट्टीच्या भोवती असा उभा केलाय भावानो. एका बाजूला महायुती आहे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. राजू शेट्टी उद्धव ठाकरेंना भेटायला गेले का? हो, तुम्हाला सांगतो ऐका, आम्ही भेटायला गेलो.
कारण या महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं तरी थोडा विश्वास हा उद्धव ठाकरेंच्या खांद्यावरती राजू शेट्टींनी टाकलेला आहे, मी तो नाकारत नाही, लक्षामध्ये घ्या. पण उद्धव साहेब ही जागा तुम्ही सोडतो म्हणला आणि आयत्या वेळेला मात्र तुम्ही सत्यजित आबांना उभा केला. निष्ठा खऱ्या कोणाच्या, या चळवळीतल्या नेत्याचा का मला सांगा सत्यजित आबांच्या? हा अभ्यास एकदा उद्धव साहेबांनीच एकदा पूर्ण करावा. मला सांगा, इथंच या साधारणतः या अभद्र युत्या उभ्या आहेत, इथं अनेक माझे तरुण मित्र आहेत, अनेक जाणते लोक आहेत, तुम्हाला ह्या मान्य आहेत का मला सांगा? महायुती साधारणतः कुणाकुणाला घेऊन लढायला लागलेली आहे, महाविकास आघाडी कुणाकुणाला घेऊन लढायला लागलेली आहे. कोल्हापूरमध्ये मला सांगा, आज मंडलिकांच्या प्रचारामध्ये मागील वेळेला जे मुन्ना साहेब त्यांच्या विरोधामध्ये होते, आता जणू काही झालंच नाही, खांद्यावरती खांदे टाकत हे दोघे आता लढायला लागलेले तुम्हाला पाहायला मिळतात. हे काय चित्र चाललंय? मग मला सांगा, सहजगत्या हे लोकसभेचं रणांगण जिंकता येत असताना राजू शेट्टी मी एकटा लढणार आहे असं का म्हणतो? हे तुम्हा आम शेतकऱ्यांच्या भावनेचा हा भावानो प्रश्न आहे. तुमच्यासाठी तो माणूस म्हणतोय भले माझा पराभव होऊ दे, पण मला कुणासोबत जायचं नाही, कारण मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, मी शेतकऱ्याचं काम करत राहणार. हा विचार राजू शेट्टींचा तुम्हाला पटतोय की नाही मला सांगा. अरे सभा संमेलनातून राजू शेट्टींची खिल्ली उडवता, अरे आजपर्यंत या माणसाच्या हाताला हरामीचा कधी स्पर्श झाला नाही. अरे तुमचे हात सततपणानं या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घामानं रक्तानं माखलेले असताना राजू शेट्टींच्याकडे तुम्ही कोणत्या साधारणतः अपेक्षेनं पाहता हे तरी मला एकदा सांगा. यातला कोणताही आमचा स्पर्धक नाही. तुम्हाला सांगतोय का, सत्यजित आबा तर पासंगालाही पुरणार नाहीत आणि धैर्यशील माने हे तर आमचे स्पर्धकच नाही. या विभागातून एकमेव आणि एकमेव राजू शेट्टीच निर्णयाला जाऊ शकतात हे लक्षामध्ये घ्या. अरे बंटी पाटील साहेब आमच्या सोबत होते, तुम्ही आमची खिल्ली उडवताना असं म्हणता की साखरपुडा झाला, लग्न झालं नाही, सात मेला आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन लग्नाला या, कारण इथं हे लग्न सुद्धा थाटामाटामध्ये हा सगळा आम आदमी निश्चितपणानं करणार आहे, लक्षामध्ये घ्या. मी एवढीच तुम्हाला भावानो विनंती करेन की ही चळवळ टिकायला पाहिजे, ही चळवळ वाढायला पाहिजे, कारण आज एन डी साहेब नाहीत, आज पानसरे साहेब नाहीत, लक्षामध्ये घ्या. आता फक्त सामान्य आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचं ओझं वाहणारा एकच लमान या फक्त महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहे आणि त्याचं नाव आहे राजू शेट्टी आणि राजू शेट्टी. ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही. हातकणंगले मतदारसंघाच्या प्रश्नावरती जर बोलायचं असेल तर कुणी माईच्या लालनं माझ्या बरोबर आणि राजू शेट्टींच्या बरोबर बसावं. दोन हात प्रश्नावरती तिथं सुद्धा आम्ही करायला तयार आहोत, पण प्रश्न इथं राजू शेट्टींना हरवण्याचा होतोय. ज्यांच्या ज्यांना आम्ही सहकार्य केलं ते सगळे आज विरोधामध्ये जात आहेत. यांचा जर पैराच फेडायचा असेल तर विधानसभेचं रणांगण लांब नाही, यातल्या एकेकाचा पैरा येणाऱ्या काळामध्ये आम्ही भावानो फेडूया.
शेतकऱ्यांना माझी एवढीच विनंती आहे की तुमच्यातली पक्षीय विभागणी ही फार मारक आहे, लक्षामध्ये घ्या. पहिला तुमच्यातला शेतकरी जागा करा आणि तो शेतकरी तुम्हाला अंतरंगातून काय सांगतोय बघा. तो शेतकरी विचार एवढंच सांगेल की अरे राजू शेट्टी आणि राजू शेट्टी या व्यवस्थेमध्ये टिकायला पाहिजे. राजू शेट्टी जर या व्यवस्थेतून गेले तर भावानो ऊसाचा दर तुम्हाला पाच हजार मिळणार नाही आणि लढा सुद्धा त्या ठिकाणी थांबेल. हा लढा टिकवण्याची जबाबदारी भावानो तुम्हा सगळ्यांच्या खांद्यावरती आहे आणि ती जबाबदारी तुम्ही पेला एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.